ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
sabhajiभिडे यांना चावणाऱ्या कुत्र्याला दत्तक घेऊन सांभाळणार, ॲडव्होकेट गायकवाड यांची घोषणा. कुत्र्यांनी माणसांना चावण्याच्या घटना सामान्य असल्या तरी अलीकडेच घडलेली एक घटना चर्चेचा विषय ठरत आहे. sabhajiभिडे यांना चावलेल्या कुत्र्याबाबत आता नवा दावा पुढे आला. स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड यांनी या कुत्र्याला शोधून त्याला दत्तक घेण्याचा आणि त्याच्या संपूर्ण देखभालीचा निर्णय घेतल्याची माहिती दिली आहे. या संदर्भात बोलताना ॲडव्होकेट जय गायकवाड म्हणाले, मी आजपर्यंत अनेक कुत्रे पाळले आहेत. मला नेहमीच अनुभव आला आहे की माणुसकी आणि करुणा या बाबतीत अनेकदा कुत्रे माणसांपेक्षा श्रेष्ठ असतात. कुत्रे केवळ वेडे झाल्यावर नाही, तर समाजासाठी घातक असलेल्या व्यक्तींना ओळखूनही चावतात. त्यांनी पुढे सांगितलं की sabhajiभिडे हे या पिढीसाठी एक घातक विचारांचं प्रतीक आहेत. त्यांच्यातील माणूसपण संपलेलं आहे हे त्या कुत्र्याने ओळखलं आणि त्याने धडा शिकवला. त्यामुळे मी त्या कुत्र्याचा शोध घेणार आहे. ज्याला भिडेंनी चावल्याचा गौरव मिळाला त्याचा मी पूर्ण सांभाळ करणार आहे. त्या कुत्र्याने जे केलं ते समाजासाठी आवश्यक होतं. तसेच या कुत्र्याचा शोध घेत असल्याची माहिती देत ॲडव्होकेट गायकवाड यांनी नागरिकांना आवाहन केलं की संबंधित कुत्र्याची माहिती असल्यास 9504969098 या क्रमांकावर संपर्क साधावा. सध्या या वक्तव्यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चेला उधाण आलं. कुत्र्याच्या वागणुकीवरून माणसाच्या चारित्र्याचा उल्लेख करणं ही घटना सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात शेअर केली जात आहे.